Kolhapur Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी शुक्रवार पेठ आणि उत्तरेश्वर पेठ परिसरात नुकतीच प्रचार यात्रा काढण्यात आली. वाघाची तालीम परिसरात अभिनेते गोविंदा यांनी या रॅलीमध्ये हजेरी लावली. गोविंदा यांच्या डायलॉग आणि डान्समुळे नागरिकांनी एकच जल्लोष केला. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी शुक्रवार पेठेतील जामदार क्लब इथून प्रचार फेरी काढण्यात आली. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, भाजपचे महेश जाधव, माजी नगरसेवक सत्यजित कदम, नंदकुमार मोरे, किरण शिराळे, प्रकाश गवंडी यांच्या पुढाकारातून निघालेल्या प्रचार फेरीत नागरिकांची गर्दी होती. विजयाच्या जोरदार घोषणा देत ही प्रचार फेरी संपन्न झाली. यावेळी किशोर घाटगे, रियाज बागवान, सनी अतिग्रे, अमेय भालकर, सतीश घरपणकर, अशोक राबाडे, सायली कुलकर्णी, तेजस्विनी घाटगे, दीपाली अतिग्रे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान उत्तरेश्वर पेठ चौकात अभिनेता गोविंदा यांनी या रॅलीमध्ये उपस्थिती लावली. अभिनेता गोविंदा यांनी त्यांच्या चित्रपटातील गाजलेले काही डायलॉग आणि नृत्याची झलक दाखवून उपस्थितांची मनं जिंकली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं गोविंदा यांनी आवाहन केलं.